बलात्कार आहेत त्याचा निषेध करत त्यांनी इथे त्यांची संकल्पना साधलेली आहे. आपल्यासोबत त्या ताई आहेत, स्वतः आपण त्यांच्यासोबत संवाद साधूया. ताई, काय सांगाल, ही संकल्पना तुम्ही आज मांडली आहे. खरं तर आपण पाहतोय की राज्यामध्ये महिलांवरचे अत्याचार वाढत चालले आहेत, त्याचा निषेध करत तुम्ही आज ही थीम ठेवली आहे. काय या थीमबद्दल माहिती द्याल?
सर्वप्रथम सगळ्यांना हिंदू नववर्षाच्या आणि चैत्र नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. अ, मी जी ही थीम दाखवली आहे त्याच्या मागचा माझा उद्देश हाच आहे की बलात्कार थांबवा. आणि बलात्कार थांबणार कसे, तर पहिल्यांदा कायदा बदला. माणसाला, स्त्रीला फक्त सांगितलं जातं की स्त्री हे कपडे घालते म्हणून बलात्कार होतो, नाही, त्या पुरुषाची जी वृत्ती आहे, जी नजर आहे ती केव्हा त्याची बदलते किंवा ती का त्याची हिंमत होते करण्याची, कारण भारतातला कायदा हा लेचापेचा आहे आणि तो बदला. कारण आपण ह्या भारतामध्ये आलो आहे ते फक्त शिवाजी महाराजांचा किंवा जिजाबाईंचा वारसा घेऊन आलो हे दाखवण्यासाठी नाही आलोय, तर ते खरोखर पुढे नेण्यासाठी आलेलो आहोत. आणि आज आपण इथे हे जे मी दाखवलं आहे त्याच्यात हेच दाखवलं आहे की ह्या पृथ्वीवर आपण कसे आलो, तर एक आई, आईच्या थ्रू आलो. आणि आई म्हणजे कोण, एक स्त्री. मग त्या स्त्रीच्या त्या जागेवर इतका अत्याचार का होतोय, मग ह्याच्यासाठी काय घेणार आहे सरकार काळजी, काय करणार आहे बदल? आम्हाला शिव मंदिर नकोय, आम्हाला राम मंदिर नकोय, आम्हाला बायकांना हवंय सिक्युरिटी, आमची सुरक्षा, आणि ती म्हणजे कायदा बदला. कायदा बदलला तर आम्ही सिक्युअर आहोत. आम्ही काय कपडे घालतो त्याच्याशी कन्सर्न नाहीये, फक्त पुरुषांची नजर बदलतीये कारण कायदा लेचापेचा आहे. भारतामध्ये विज्ञान आणलंय बाहेरगावचं, मग बाहेरगावचा कायदा का नाही येते, तोही आला पाहिजे.
तुम्ही म्हणताय कायद्यात बदल झाला पाहिजे, नेमके काय बदल झाले पाहिजे, महिलांच्या दृष्टीने कोणत्या सुरक्षतेमध्ये वाढ केली पाहिजे कायद्याच्या दृष्टिकोनाने?
महिलांच्या सुरक्षिततेसाठी तर भरपूर काय काय केलेलं आहेत. हा, हा नंबर दिलाय, तो नंबर दिलाय, किंवा सांगतात की आम्ही तुमची कंप्लेंट लिहून घेतली आहे, पण हे सगळं केव्हा, हे सगळं झाल्यानंतर. मग त्याच्या आधी जर तुम्ही असा कायदा केला, जसं आज तुम्ही इराणमध्ये बघितलं, इराकमध्ये बघितलं.
आणि जसं जुई आपण पाहतोय, फक्त या शोभायात्रेमध्ये या महिला सहभागी झालेल्या नाहीयेत, तर त्यांनी सामाजिक संदेश देण्याचा सुद्धा प्रयत्न केलेला आहे. जुई, तू सोबत राहा. यानंतर आपण विशालकडे जाऊयात. विशाल पाटील सुद्धा गिरगावच्या परिसरामध्येच आहे. गिरगावमध्ये जी शोभायात्रा निघणार आहे विशाल, त्याची रूपरेषा नेमकी कशी असेल, कशा या कार्यक्रमांना सुरुवात होईल?
ऋतुजा, आत्ता मी व्ही पी रोडला आहे गिरगावातील. साधारणतः साडेआठ वाजता या शोभायात्रांना सुरुवात होईल आणि माझ्या मागे जर पाहायला गेलं तर वेगवेगळ्या पद्धतीचे चित्ररथ हे असणार आहेत. हे चित्ररथ सगळ्यात समोर असणार आहेत.
हम्म.
त्यानंतर ढोल पथकं सुद्धा मोठ्या संख्येनं या यात शोभायात्रांमध्ये सहभागी होतात. आत्ताचं जर आपण हे एक शोभायात्रेतील चित्ररथ पाहिला तर संत ज्ञानेश्वरांचा हा मोठा प्रतिकृती पुतळ्याची जी आहे ही साकारण्यात आलेली आहे आणि संपूर्ण कागदी ही मूर्ती जी आहे ही बनवण्यात आलेली आहे. गिरगावात दरवर्षी अशा पद्धतीनं शोभायात्रा निघतात. ह्या फक्त शोभायात्रा नाही आहेत तर सामाजिक संदेश देण्याचं सुद्धा एक काम या शोभायात्रेच्या माध्यमातून होतं. आणि आता जर आपण पाहायला गेलं तर हे सगळे अशा पद्धतीनं संपूर्ण या व्ही पी रोडवरती अशा पद्धतीचे चित्ररथ आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माय मराठीचा जागर या माध्यमातून केला जातोय. आज गुढीपाडवा मेळावा, गुढीपाडवा सण आहे आणि या सणाला गिरगावाचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे, कारण काय गिरगावात मोठ्या संख्येनं ढोल पथकं असतात, मोठ्या मोठ्या रांगोळ्या ज्या आहेत या काढल्या जातात आणि मराठी सणांची संस्कृती काय ही दा हे दाखवण्याचा प्रकर्षानं प्रयत्न जो आहे हा केला जातो. आणि आता जर आपण पाहायला गेलं तर सकाळी सहा वाजल्यापासून मोठ्या संख्येनं महिला या शोभायात्रांमध्ये सहभागी झाल्या आहेत. आता जर आपण हे दृश्य पाहायला गेलं तर एक मोठी रांगोळी या ठिकाणी काढली गेली. जवळपास एक ते दीड तास ही रांगोळी काढण्यासाठी अवधी जो आहे हा लागलेला आहे, कारण का आम्ही सुरुवातीला आलो होतो त्यावेळेपासून ही रांगोळीला सुरुवात जी आहे ही झालेली आहे. दुसरीकडे आपण जर पाहायला गेलं तर आता ढोल पथके येऊ लागलेले आहेत, वेगवेगळे चित्ररथ या ठिकाणी उभे करण्यात आलेले आहेत, साकारण्यात आलेले आहेत. हे चित्ररथ सगळ्यात समोर असणार आहेत. मराठी कलाकार सुद्धा थोड्याच वेळात या शोभायात्रांमध्ये सहभागी होतील. महिलांची संख्या मोठ्या संख्येने, प्रत्येक जण एक वेगळा संदेश या शोभायात्रांमधनं देत असतो. आणि आता अशाच पद्धतीनं ह्या सगळ्या व्ही पी रोडवरती हे चित्ररथ थांबलेले आहेत. थोड्याच वेळात ह्या साधारणतः साडेआठ वाजता फडके गणेश मंदिर या ठिकाणी आरती होईल आणि ती आरती झाल्यानंतर या शोभायात्रांना सुरुवात होईल. ह्या सगळा रस्ता रहदारीसाठी जो आहे हा बंद करण्यात आलेला आहे. आता जर आपण पाहायला गेलं तर ढोल पथकं या ठिकाणी आलेले आहेत. अहिल्यादेवी होळकर यांचं सुद्धा मंदिर या ठिकाणी साकारण्यात आलेलं आहे आणि महिलांची खास करून मोठ्या संख्येनं उपस्थिती या सणांमध्ये आपल्याला पाहायला मिळते. खास करून गिरगावात ज्या शोभायात्रा निघतात या शोभायात्रांमध्ये महिलांची संख्या मोठ्या संख्येनं आहे आणि फक्त या शोभायात्रांमध्ये महिलांचा सहभाग नाही आहे तर वेगवेगळे संदेश, वेगवेगळ्या गोष्टी देण्यात येतात. आता जर आपण पाहायला गेलं तर या ठिकाणी सायकल ग्रुप सुद्धा जो आहे हा आलेला आहे. दुसरीकडे अहिल्याबाई होळकर यांचा, अहिल्यादेवी होळकरांचा हा चित्ररथ जो आहे तो या ठिकाणी साकारण्यात आलेला आहे. त्यांच्या कशा पद्धतीनं त्यांनी सत्ता जी आहे ही चालवलेली आहे, प्रत्येकाला न्याय देण्याची कशा पद्धतीनं भूमिका होती किंवा अनेक मंदिरांचा जीर्णोद्धार त्यांनी केला होता, हे सगळं या माध्यमातून दाखवलं जात आहे. आणि दुसरीकडे पर्यावरणाच्या दृष्टीनं सायकल ग्रुप सुद्धा या ठिकाणी जो आहे हा आता आलेला आहे. पारंपरिक वेशात हा सायकल ग्रुप आलेला आहे. कुठून आलेला तुम्ही, किती जणांचा तुमचा सहभाग आहे?
अंधेरीवरून आलो आहे आम्ही. ऑलमोस्ट थर्टी फोर्टी लोकांचा ग्रुप आहे आमचा.
खरं तर या सगळे सायकल ग्रुपमधले सगळे हे प्रतिनिधी आहेत. दुसरीकडे आपण पाहायला गेलं तर या बाजूला जे शोभा
अगदी विशाल, आणि त्यामुळे गेल्या काही वर्षांपासून खरं तर गिरगावमध्ये थीमच्या स्वरूपात सुद्धा संदेश देण्याचा प्रयत्न या शोभायात्रांच्या माध्यमातून केला जातो. तू सोबत राहा.